आळंदीच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली. महायुतीचे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले उमेदवार प्रकाश पंढरीनाथ कुऱ्हाडे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आळंदीत प्रचाराला सुरुवात केली. खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरात दर्शन घेत आळंदीतील रणधुमाळीला सुरुवात केली आहे. खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते यांनी प्रचार शुभारंभ करत असताना मनोगत व्यक्त करताना सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्वांच्या नेतृत्वाखाली आळंदी नगर परिषदेची निवडणूक होत आहे. सर्व घटक पक्ष यांना विचारात घेत सदरच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार गट आणि शिवसेना पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक म्हणून असणारे प्रकाश कुऱ्हाडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. पुढील काळात पक्षाचा जो काही आदेश असेल, निर्णय असेल तो मान्य करून पुढील वाटचाल करायची आहे. तसेच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या सर्वांच्या विचार विनिमयानं आळंदी नगर परिषद निवडणूक लढवायची आहे. महायुतीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी प्रचार फेरी शुभारंभ सुरू झाला असून इतर प्रभाग इच्छुक म्हणून असणारे मात्र दरम्यानच्या काळामध्ये प्रचार सुरू करणार आहेत. महायुतीच्या इच्छुक असणाऱ्या आळंदी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवारांमध्ये प्रकाश कुऱ्हाडे या नावानं एक शांत, संयमी आणि सर्वांच्या मदतीला धावणारा कार्यकर्ता दिला असल्यानं आळंदी परिसरामध्ये मोठा मतप्रवाह त्यांना मिळेल, असं त्यांचं रूपांतर मताद्वारे त्यांना मिळू शकतं. कारण प्रकाश कुऱ्हाडे यांच्या घराला राजकारणाचा वारसा असून ते स्वतः समाजकार्यात अग्रेसर आहे. आनंद नगर परिषदेतही त्यांनी नेतृत्व केलंय. आळंदी कार्तिक यात्रा असल्यानं काही दिवस प्रचारात खंड पडणार आहे. त्या अनुषंगानं प्रचारच रणकंद ठरणार आहे. मोजकेच दिवस राहिल्यानं उमेदवाराचा कस लागणार आहे. तसेच आमदार दिलीप मोहिते पाटील यांना आळंदीतून मोठे मताधिक्य होते, याचा चांगला फायदा महायुतीकडून इच्छुक असणाऱ्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रकाश कुऱ्हाडे यांना होऊ शकतो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस संयुक्त विद्यमानं आळंदी रणधुमाळी सांभाळणार असून तसं आवाहन प्रकाश पंढरीनाथ कुऱ्हाडे यांच्याकडून करण्यात येत आहे.
या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली सन्माननीय शिंदेसाहेब असतील, सन्माननीय अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली सरकार चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्या सरकारमधला एक घटक आहे. महायुतीच्या सर्वच घटकांना बरोबर घेऊन आळंदी नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचं आपण ठरवलेलं आहे. आज गुरुवार आहे, माऊलींचा वार आहे.
आळंदी शहरातील सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.